हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? आशा करते मस्त असाल, आपापल्या कामामध्ये व्यस्त असाल. तर माझे कामं झाले पूर्ण, सगळे कामं झाले, पूजा झाली, सगळे कामं झाले आणि पूर्ण ब्लाऊज माझे एकाच कस्टमरचे चार पाच ब्लाऊज पूर्ण जे आहेत कंप्लीट झाले. बाकी जे आहेत दोन बाकी आहेत, तर बाकीचे मी पूर्ण करून घेणार आहे आणि त्यांचं पूर्ण काम करून देणार आहे आणि आपल्याला शिलाई पण मिळणार आहे. तर बघा मी किती सारे ब्लाऊज पूर्ण कंप्लीट केले, पूर्ण फिनिशिंगसोबत जे आहे पूर्ण ब्लाऊज मी कंप्लीट करून घेतलेले आहे. आणि ते ब्लाऊज आहेत लग्नाचे, लग्नाचे ब्लाऊज आहे आणि मला द्यायचे आहे. तर उद्याची आहे वीस तारीख, तर वीस तारखेला मला पुरे ब्लाऊज जे आहे कंप्लीट करून द्यायचे आहेत. तर मी आता हुक पूर्ण लावून घेणार आहे हुक पूर्ण ब्लाऊजला आणि फिनिशिंगसोबत ब्लाऊज जे आहे कंप्लीट करून घेणार आहे. तर बघा पूर्ण ब्लाऊज मी फिनिशिंगसोबत शिवून घेतलेले आहे, ते पण डिझाईनसोबत साधी डि डिझाईन सिंपल अशी डिझाईन काढून घेतली. तर कस्टमरला साधी सिंपल डिझाईन हवी होती, तर नेटचं ब्लाऊज ब्लाऊज होतं, नेटचं ब्लाऊज मी नेटच्या हिशोबानं शिवून घेतलं आणि जसं त्यांना हवं होतं तसे ब्लाऊज मी कंप्लीट करून दिलेले आहेत. तर बघा एवढे सारे मी ब्लाऊज पूर्ण कंप्लीट केलेले आहेत. तर हे बघा ब्लाऊज, हा आहे नेटचा ब्लाऊज आहे, हा आहे सिंपल ब्लाऊज, तर सिंपल साडीवरचा सिंपल ब्लाऊज आहे आणि हा आहे पैठणी साडीवरचा ब्लाऊज. तर साड्या अगोदर दिलेल्या आहेत, तर ब्लाऊज माझ्याकडे बाकी आहे, तर ब्लाऊज मी पूर्ण कंप्लीट करून घेतलेली आहेत. हा पण दुसऱ्या साडीवरचा दुसऱ्या कस्टमरचं ब्लाऊज आहे, हे पण माझं कंप्लीट झालं आहे. आणि त्याच्यानंतर हे ब्लाऊज जे आहे मला आता कंप्लीट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर दुसरं पण एक ब्लाऊज आहे, तर ते पण मी कंप्लीट करू. तर हे बघा हे एक ब्लाऊज आहे त्याच कस्टमरचं, तर हे पण मला ब्लाऊज कंप्लीट करून द्यायचं आहे. तर पूर्ण कंप्लीट झाल्याच्यानंतर तुमच्यासोबत नक्की सर शेअर करते. ह्याच्यावर पूर्ण एम्ब्रॉयडरी बॉ बॉर्डर अशी काढलेली आहे, पूर्ण वर्क अशी काढलेली आहे, प्रिंट आहे पूर्ण ब्लाऊजवरती, साडी पण खूप छान आहे. तर चला मग ब्लाऊज कंप्लीट झाल्याच्यानंतर तुमच्यासोबत नक्की शेअर करते. तोपर्यंत बाय बाय. ठीक आहे मग बाय. आणि कमेंटमध्ये सांगा ब्लाऊजची ब्लाऊजची डिझाईन तुमच्यासोबत मी शेअर केलेलीच आहे, तर तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.